मध्यंतरीच्या काळामध्ये अतुलजी ही जागा मला दाखवायला घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की ही जी जागा आहे अगदी एअरपोर्टच्या जवळ आहे, जागा प्रशस्त आहे, पुढच्या काळात या सगळ्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय, भर रस्त्यावरची जागा आहे आणि म्हणून ही जागा आपण घेतली पाहिजे. आणि मग सगळ्यांना आम्हाला ही जागा आवडली आणि आपण ही जागा घेतली आणि त्यानंतर अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कार्यालयाची निर्मिती त्या ठिकाणी सुरू झाली. आणि आज आपण पाहू शकतो छत्रपती संभाजीनगरला प्रदेश कार्यकारिणी करायची असेल तरी देखील या कार्यालयात होऊ शकते, एवढी व्यवस्था या कार्यालयामध्ये आहे. महाराष्ट्र हा त्याच्या निर्मितीनंतर आज जी काही प्रगती पाहतोय या प्रगतीचे काही शिल्पकार आहेत, या महाराष्ट्राचे काही निर्माते आहेत, काही अशी मंडळी आहेत की ज्यांच्या श्रमातनं, ज्यांच्या मेहनतीतून, ज्यांच्या नेतृत्वातून या महाराष्ट्राला आकार मिळाला, हा महाराष्ट्र घडत गेला. आणि अशा प्रकारच्या शिल्पकारांचा विचार करताना जे नाव आपल्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं येतं ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं नाव. आपल्या सर्वांना कल्पना आहे की खरं तर खेडगीकर कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर एक अतिशय मेधावी छात्र म्हणून त्यांचं जीवन आपल्याला पाहायला मिळतं, एक प्रखर शिक्षक म्हणून त्यांचं जीवन पाहायला मिळतं आणि त्याचवेळी दीक्षा घेतल्यानंतर ते स्वामी रामानंद तीर्थ झाले. ते स्वामी जरी झाले तरी देखील ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी मोठ्या प्रमाणात तरुणाईला जागृत केलं, तरुणाईमध्ये देशभक्ती त्या ठिकाणी संचारित केली, अशाच पद्धतीनं हे कार्य या Marathwada मुक्ती संग्रामामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी पुन्हा एकदा सांगितलं, या आयुर्वेदाला पुनर्प्रतिष्ठित करण्याचं आता ही गरज आहे. आणि आज आपण पाहतोय की आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणामध्ये आपले कॉलेजेस सुरू झाले, संशोधन सुरू झालं आणि देशभरामध्ये अडीच लाख त्या ठिकाणी आयुषच्या माध्यमातून जी आरोग्य मंदिरं तयार झाली ती करत असताना एक होलिस्टिक अशा प्रकारचा विचार करत ॲलोपॅथी सोबत आयुर्वेदाचाही विचार हा आपल्या सगळ्या चिकित्सा पद्धतीमध्ये करण्याची प्रक्रिया ही माननीय मोदी साहेबांनी सुरू केली.